बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील संशयित असलेला वाल्मिक कराड याला अटक केली असून आमदार धनंजय मुंडे यांना सह आरोपी करून गुन्हा दाखल करावा तसेच त्यांच्या आमदारकीचा राजीनामा घ्यावा यासाठी मराठा मावळा संघटनेच्या वतीनं छत्रपती संभाजीनगरमधील बजरंग चौकामध्ये निदर्शन आंदोलन करण्यात आलं. यावेळी या आंदोलनकर्त्यांकडून धनंजय मुंडे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे.
काय मागणी आहे? आज या ठिकाणी मराठा मावळा संघटनेतर्फे धनंजय मुंडे यांनी आमदारकीचा राजीनामा दिला पाहिजे, त्याचबरोबर प्रशासनानं धनंजय मुंडेवर गुन्हा दाखल करून त्याला सहआरोपी केलं पाहिजे, त्या मागणीसाठी प्रचंड असे निदर्शने ठेवण्यात आलेले आहेत. माणुसकीला काळीमा फासणारी घटना जी परळीमध्ये घडली त्या ठिकाणी आरोपी तर अटक झालेले आहेत, परंतु आरोपीला अभय देणारा, आरोपीला ताकद देणारा जो कोण धनंजय मुंडे आहे, खऱ्या अर्थानं धनंजय मुंडेवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यामुळं आपल्या मुख्यमंत्र्यांनी जर आपल्याला समाजाची चढ असेल आणि लोकांची भावना जर लक्षात घेतली तर सगळ्याला वाटतं की धनंजय मुंडेवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. धनंजय मुंडे यांनी सत्तेचा गैरवापर केलेला आहे, आपल्या मंत्रिपदाचा वापर केलेला आहे, आपल्या आमदारकीचा वापर केलेला आहे. मी दोन दिवसापूर्वी परळीत फोन केला, कार्यकर्त्याला विचारलं तर त्यांनी सांगितलं की मुंडे बंधूची प्रचंड अशी दहशत परळी जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये आहे, संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये दहशत आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं धनंजय मुंडे हा जेलमध्ये गेला पाहिजे आणि धनंजय मुंडेचं राजकीय अस्तित्व संपलं पाहिजे, तरच भयमुक्त महाराष्ट्र होईल, भयमुक्त बीड होईल आणि भयमुक्त परळी होईल. त्यासाठी आज या ठिकाणी निदर्शन करण्यात आले आहे.